झाली बा आपल्या मुली सोयरीक.
आपल्या तुका पाटलाच्या पोरीसाठी बी 10-12 एकरवाला पहा, नोकरीवाले, सगळ्यात जास्त म्हणजे पैशावाले बघा, पैशावाले.
राम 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 राम. जबरदस्त नवरदेव आहे, 35,000 रुपये पगार कमावते, ट्रॅव्हल चालू होते 7 ते 8 वर्षापासून त्या मालकापाशी. मस्त लगे नंबर एक आहे, पुडी वगैरे काहीच खात नाही, सोप वगैरे गावात कोणाला विचारा, दिसायला असा नंबर एक हिरोच आहे ते. जबरदस्त तब्येत वगैरे असा तुमच्या मुलीला येईल पसंत पडेल. आणि स्वभावानं चांगले आता, घरचे माणसंही शाहू आहे. अहो, तुमच्या मुलीच्या केसाला धक्का तर माझ्या काळजाला धक्का, पण जमीन 2 एकर आहे.
हा, हा.
2
2 एकर जमीनवाल्याला द्यायची.
आम्हाला 10 ते 12 एकर पाहिजे.
पोरायनं घर पुढे आणलं, 20 लाखाचं घर बांधलं ना त्यानं.
मला जमीनवाला पाहिजे आणि
आम्हाला जमीनदार पाहिजे आणि पैशावाला पाहिजे.
राम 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 राम.
तुमच्या मुलीसाठी एक चांगलं स्थळ आणलेलं आहे. 12 एकर जमीन, नोकरी पण आहे त्याला.
चटई आले, बसा, बसा. पाणी आई, गोड गोड साखर.
अरे पक्क का मग?
आमच्याकडून तर पक्कच आहे.
त्या बापानं हुंडा दिला की तिथे नाक लावून आली आली इथं. हा, कळलं का तुला?
बापू, काय करू रे, पोरीचं आयुष्य पूर्ण बरबाद झालं.
अहो, काय चाललं हो तुका पाटील? काहून तिला वागवण झाले का बरोबर?
मारहाण करायची. तुमचं ऐकून 2 एकरवाल्याला दिली असती तर बरं झालं असतं.
लोकायला कसं वाटायलं, त्यानं 10 एकर वाल्याला दिली, मै पोरगी 12 एकर वाल्याला द्यावा, 15 एकर वाल्याला द्यावा. पुढचं कसं स्थळ आहे का आहे ते लोक काहीच पाहिन झाले. 2 एकर वाला पाहायचा, 3 एकर वालाच, गरिबीवालाच चांगला नांदिवते मुलीला आणि सुखात ठेवते. टेन्शन नका घेऊ, मी तुमच्या पाठीशी आहे.